मराठा समाज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांची आज अंतरवाली सराटी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार जमीर शेख यांनी आपल्या समर्थकांसह भेट घेऊन अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर मतदारसंघातील परिस्थितीवर चर्चा केली. प्रहारकडून दक्षिण सोलापूर मतदारसंघात रुग्णसेवक बाबा मिस्त्री यांना उमेदवारी देऊन प्रहारने अनेकांना झटका दिला आहे. सदर दोन्ही मतदारसंघातील जातनिहाय परिस्थितीचा लेखाजोखा जमीर शेख यांनी मनोजदादा जरांगे यांच्यासमोर मांडला. सध्या महाराष्ट्रात मराठा समाजाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे, मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मौलाना सज्जाद नोमानी तसेच मागासवर्गीय समाजाकडून ॲडव्होकेट राजरत्न आंबेडकर हे तिघे मिळून राज्यात मराठा, मुस्लिम आणि मागासवर्गीय या पद्धतीने राज्यातील 288 उमेदवारांना सक्षम करून प्रतिनिधित्व करण्यासाठी तसेच त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याच अनुषंगाने राज्यातील अनेक मातब्बर उमेदवार हे मनोज जरांगे यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटी येथे येत असल्याने त्याच अनुषंगाने प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख तथा अक्कलकोटचे उमेदवार जमीर शेख यांनी अक्कलकोट आणि दक्षिण मतदारसंघात मनोज जरांगे यांच्यासोबत चर्चा करून मतदारसंघाची परिस्थिती मांडली.